सोलापूर विजापूर बायपास हायवेवरून गव्हाने भरलेला ट्रक पास होताना अचानक ट्रकने पेट घेतला. यात चालकाचे दोन्ही पाय भाजले गेले. सोमवारी देशमुख वस्तीजवळील रोडवर ही घटना उघडकीस आली. चालकाला तातडीने उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. साबीर जिलेबा खान, वयवर्ष तीस, राहणार तिमरपूर, राजस्थान असे जखमी तरुणाचे नाव आहे. या घटनेची खबर पोलिसांना मिळताच कंट्रोल रूममधून अग्निशामक दलाला खबर देण्यात आली. क्रेनद्वारे रोडवरील वाहन बाजूला करण्यात आले. जवळपास पाच गाड्यांद्वारे पाणी मारून आग आटोक्यात आणण्यात आली. यातील चालक साबीर हा राजस्थान येथून गव्हाची पोती भरलेला ट्रक घेऊन म्हैसूरकडे चालला होता. रात्रीचा प्रवास करीत हा ट्रक सोलापूर विजापूर बायपासवरून पास होत होता. अचानक देशमुख वस्तीजवळ ट्रकने पेट घेतला. ट्रकमधून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात चालकाचे दोन्ही पायही भाजले गेले. तातडीने रुग्णवाहिकेला बोलवून घेण्यात आले. मित्र हरिप्रीत सिंग यांनी त्याला सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर उपचार करण्यात आल्यानंतर काही तासानंतर त्याला डिस्चार्ज देण्यात आले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.